माझ्या वडिलांची स्वकष्टार्जित संपत्ती किंवा प्रॉपर्टी आहे. मला तीन बहिणी आहेत. जर पूर्ण मालमत्ता वडिलांनी माझ्या नावावर केली तर मला बहिणींच्या सह्या घ्याव्या लागतील का? तर जर मिळकत वडिलांची स्वकष्टार्जित मिळकत असेल, वडिलांना ती मिळकत खरेदी घेताना उत्पन्नाचे स्वतंत्र साधन असेल व त्या स्वतंत्र उत्पन्नाच्या साधनातून वडिलांनी ती मिळकत खरेदी घेतलेली असेल तर ती वडिलांची स्वकष्टार्जित मिळकत होते आणि ती मिळकत वडील हे कोणालाही कोणत्याही प्रकारे कायमस्वरूपी मालकी हक्काने देऊ शकतात. जर वडिलांचा शेती व्यवसाय असेल, जी शेती वडील करत आहेत ती शेती वडिलार्जित असेल व त्या शेतीच्या उत्पन्नातून वडिलांनी इतर मिळकती खरेदी घेतलेल्या असतील तर त्या मिळकती सुद्धा एकत्र कुटुंबाच्या मिळकती होतात. त्याला स्वकष्टार्जित मिळकत म्हणता येत नाही. मिळकत स्वतःर्जित होण्यासाठी ती मिळकत प्राप्त होत असताना त्या व्यक्तीला स्वतंत्र उत्पन्नाचे साधन असले पाहिजे आणि जर अशी स्वकष्टार्जित मिळकत असेल आणि वडील ती एकाच मुलाला देणार असतील तर त्यावेळी इतर मुलांच्या किंवा मुलीच्या सहीची संमतीची आवश्यकता नसते. वडील एकटेच ती मिळकत कोणत्याही नावाने ट्रान्सफर करू शकतात.